महिलांच्या सुंदरतेमध्ये भर घालतात ते म्हणजे दागिने. मग ते सोन्याचे असो वा मोत्यांचे. मेकअप, हेअरस्टाईल आणि साड्यांसह दागिन्यांमुळे स्त्रीचं सौंदर्य अगदी खुलून येतं. प्रत्येक महिलेकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या दागिन्यांचा सेट हा असतोच. कोणत्या कार्यक्रमात कसे दागिने वापरायचे हे देखील आपण ठरवत असतो. तसे तर आजकाल मार्केटमध्ये विविध आणि ट्रेंडी दागिने दिसून येतात, पण जी गोष्ट पारंपरिक दागिन्यांमध्ये आहे ती आजही तशीच आहे. या सगळ्यात लक्ष वेधून घेणारा दागिना म्हणजे rani haar. अर्थात rani haar म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पूर्वीच्या राण्या उभ्या राहतात. आजही अनेक ठिकाणी नववधू लग्नामध्ये rani haar घालण्याला प्राधान्य देतात. हल्ली विशेषतः अनेक बॉलिवूड अभिनेत्रींनी आपल्या लग्नात rani haar घातलेला आहे. यामध्ये प्रियंका चोप्रा, नयनतारा यांची नावं घेता येतील. तर नीता अंबानी यांच्या जवळही अनेक राणीहाराचे डिझाईन्स आहेत, जे त्यांच्या मुलाच्या लग्नात दिसून आले होते. पण या राणीहाराचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का आणि याची साधारण किंमत? चला पाहूयात. देशात विविध दागिन्यांचे डिझाईन्स पाहायला मिळतात, त्यांपैकीच एक म्हणजे rani haar. rani haar हा खरं तर राजस्थानी संस्कृतीचं प्रतिनिधित्व करतो. पूर्वी राजस्थानातील राजघराण्यातील महिला आपल्या शृंगारात या हाराचा समावेश करून घेत होत्या. कोणत्या शतकात या हाराची निर्मिती झाली अथवा कोणत्या राणीने सर्वात पहिल्यांदा या हाराचा उपयोग केला हे सांगणं तसं कठीण आहे. मात्र आजही rajput घराण्यात अशा पद्धतीचे rani haar घालण्याची परंपरा कायम आहे. अनेक घरात पिढ्यानपिढ्या हा हार जपत आलेलाही दिसून येतो. पूर्वीच्या काळी हा हार राणी घालत असल्यामुळेच याला rani haar असं नाव प्राप्त झालं. मोती अथवा रत्नांनी हा हार तयार करण्यात येतो. किमान तीन ते चार लेअर असणारा हा rani haar अत्यंत सुंदर दिसतो आणि मोठा सुद्धा असतो. आता केवळ श्रीमंत घराण्यातील महिलाच नाही तर अगदी मध्यमवर्गीय महिलाही अशा पद्धतीचा rani haar बनवून घेत आहेत. अनेकदा आर्टिफिशियल दागिन्यांमध्येही याचे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. पण या राणीहाराचे प्रकार किती आहेत हे तुम्हाला ठाऊक आहे का? तुम्हाला चोकरसह मल्टी लेअर असणारा rani haar मिळू शकतो. तुम्ही एखाद्या भरजरी साडी अथवा भरजरी लेहंग्यावर तो घालू शकता. पाच लेअर असणारा राणीहारही उपलब्ध असतो. हा तुम्ही व्ही नेकलाईनच्या ब्लाऊजवर घालू शकता. साधारणतः तीन ते पाच लेअर असणारे rani haar तुम्हाला ज्वेलर्सच्या दुकानात सहज उपलब्ध मिळतात, जे तुम्ही भरजरी साड्या अर्थात कांजीवरम साडी, बांधणी अथवा लेहंग्यावर परिधान करू शकता. rani haar हा रत्न, मोती आणि वेगवेगळ्या खड्यांनी तयार करण्यात येतो. याची मूळ किंमत ही लाखोंच्या घरात असते, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने rani haar कस्टमाइज करूनही तयार करून घेऊ शकता. जर तुम्हाला आर्टिफिशियल अथवा इमिटेशन rani haar हवा असेल तर तो बाजारामध्ये साधारणतः पाचशे रुपयांपासून मिळतो. तसंच यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्सही मिळतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.